नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर समाधानी नसल्यामुळे काय होते ही सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एका गावामध्ये एक विश्वनाथ नावाचा भिकारी राहत होता. तो रोज भीक मागून त्याचा उदरनिर्वाह करत असे. त्याला जे काही मिळेल ते खायचा, काही मिळाले नाही तर पाणी पिऊन जगत असायचा. भीक मागण्याबरोबरच तो दिवसभर देवाचे नामस्मरण करत असे. असा त्याचा नित्यक्रम होता. महादेवाला त्याची दया आली व एक दिवस महादेव त्याच्यावर प्रसन्न झाले व म्हणाले, तुला काय हवे ते माग. भिकाऱ्याने सोन्याच्या मोहरा मागितल्या. महादेव म्हणाले, मोहरा कशात घेणार? भिकाऱ्याने झोळी पुढे केली. मोहरा झोळीत टाकण्यापूर्वी महादेव म्हणाले, मी तुझ्या झोळीत मोहरा टाकत जाईल. जेव्हा तू थांब म्हणशील तेव्हाच मी थांबेल. पण हे लक्षात ठेव, जर तुझ्या झोळीतून एक जरी मोहर खाली जमिनीवर पडली तर त्याची माती होईल. भिकाऱ्याने अट मान्य केली. देव भिकाऱ्याच्या झोळीत मोहरा ओतू लागला. हळूहळू झोळी भरत आली, पण भिकाऱ्याला सोन्याचा मोह आवरेना. मोहरांच्या वजनाने झोळी फाटू शकते हे त्याच्या लक्षात येऊनही तो थांब म्हणत नव्हता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. त्याची झोळी फाटली व त्यातील सर्व सोन्याच्या मोहरा खाली पडतात व त्याची माती होते. त्याच्याबरोबर देवही नाहीसे होतात व त्याच्याजवळ रडण्याशिवाय काहीच उरत नाही. आणि शेवटी समाधानी वृत्ती नसल्यामुळे तो भिकारी पुन्हा गरीब व भिकारीच राहतो. तात्पर्य, कोणत्याही गोष्टीचा अतिलोभ करू नये.